नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. 15 फेब्रुवारी शुक्रवार संबंधीच्या महत्वाच्या न्यूज बघणार आहोत आपण. हिच्यातली सर्वात महत्वाची आणि सर्वांना हादरवून सोडणारी न्यूज म्हणजे सीआरपीएफचे 39 जवान काल शहीद झालेले आहेत. अवंतीपुरा नावाचं ठिकाण आहे बघा, पुलवामा जिल्हा जो आहे श्रीनगरच्या काश्मीर खोऱ्यामध्ये, तिच्यामध्ये सुटी संपवून जवळपास 2547 जवानांना सेवेत रुजू होण्यासाठी 70 वाहनांमधून नेलं जात होतं आणि याच वेळेस आत्मघातकी हल्ला करण्यात आला, जिच्यामध्ये 39 जवान शहीद झाले. आता ऍक्च्युली हा जो आकडा आहे हा वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये वेगवेगळा मिळेल तुम्हाला. महाराष्ट्र टाइम्सने हा 40 दिलेला आहे, लोकसत्तामध्ये 39 आहे. सो हे प्लस मायनस होऊ शकतं थोडंफार. ओके, जैश ए मोहम्मद या आतंकवादी संघटनेचं हे कृत्य आहे, कारण हा हल्ला झाल्यानंतरच्याच काही काळामध्ये त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा जारी केलेला आहे. हा आत्मघातकी हल्ला करणारा जो अतिरेकी होता त्याचं नाव आदिल अहमद दार असं आहे. हल्ल्यानंतर त्याची चित्रफीत सुद्धा जाहीर करण्यात आली आणि त्या चित्रफितीमध्ये त्यांनी ते सगळे रेफरन्सेस दिलेले आहेत. दक्षिण काश्मीरमधला काकेपुराचा हा आतंकवादी असून 2018 मध्ये जैश ए मोहम्मदमध्ये तो सामील झाला होता. आता हे सर्व जवान जे होते ते केंद्रीय राखीव पोलीस दलाचे होते, सीआरपीएफचे जवान होते. 2001 मध्ये जम्मू काश्मीरच्या विधानसभेवर कार बॉम्बनी हल्ला करण्यात आला होता, तिच्यामध्ये 41 जण मृत्युमुखी पडले होते. त्यानंतरचा जम्मू काश्मीरचा आणि भारताच्या बाबतीत विचार केला तर हा दुसरा सर्वात मोठा हल्ला ठरलेला आहे. सप्टेंबर 2016 मध्ये उरी लष्करी तळावर जैशच्या अतिरेक्यांनी हल्ला केला होता बघा. त्या लष्करामध्ये 18 जवान शहीद झाले होते. नंतर उरीवर तो मूव्ही वगैरे सुद्धा बनलेला आहे बघा, आणि त्याच्यानंतर सर्जिकल स्ट्राईक ते पण चर्चेचा विषय होता. सो आता ह्या सर्व हिच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर ही जी सगळी घटना घडलेली आहे या घटनेमुळे 100 किलो स्फोटकांनी भरलेलं वाहन, आता कालच्या न्यूजमध्ये हे जे काय होतं तर बऱ्याचशा न्यूज चॅनल्सनी हे 200 किलो पण दाखवलेलं आहे. सो हिच्यामध्ये थोडं तुम्हाला तफावत जाणवेल. आता हा कडोकट बंदोबस्त असणारा महामार्ग होता आणि त्या महामार्गावरून चुकीच्या दिशेने म्हणजे रॉंग साईडने येणारी गाडी होती ही, हे वाहन होतं जिच्यामध्ये हा आदिल अहमद दार होता. आता एवढा कटेकोट बंदोबस्त असताना अशी गाडी उलट्या दिशेने येते का, कशी काय आली, हाच मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि 76वी जी बटालियन होती सीआरपीएफची त्याच्या वाहनावरती जाऊन आदळली आणि तिथून हा सगळा स्फोट झालेला आहे बघा. संयुक्त राष्ट्र, अमेरिका, रशिया या सर्वांकडून निषेध करण्यात आलेला आहे. देशभरातूनही संतापाची लाट आहे. सो येत्या काळामध्ये आपण बघूयात आता सर्व महत्वाच्या घडामोडी ज्या काही आहेत, ज्या आपल्या गुप्तहेर संघटना, त्याच्यानंतर आपले होम मिनिस्टर वगैरे यांच्या तिथं मीटिंग्स आहेत आणि ते लगेच तिकडे ज्या श्रीनगरला त्यांनी <clears throat> कूच सुद्धा केलेलं आहे. ह्या सगळ्या याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आपल्याला क्लिअर होते की जेव्हा आपण सगळं असं बघत असतो की आपल्यासाठी जेव्हा प्राणांची बाजी लावणारी लोक हातावर सगळं जीवन घेऊन जाणारी लोक असतात, त्यावेळेस आपण किती जबाबदारीने वागलं पाहिजे एक सिव्हिलियन म्हणून, ही एक महत्वाची बाब समोर येते. सो ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे बिंग अ म्हणजे सिटीजन ऑफ इंडियन कंट्री की आपण खूप रिस्पॉन्सिबिलिटीने वागलं पाहिजे की अशा पद्धतीने आपल्यासाठी लोक प्राण हातावर घेऊन जगत असतात. सो त्यावेळेस आपली जबाबदारी खूप महत्वाची असते हे लक्षात घेतलं पाहिजे. राज्यसेवा 2018 निकाल जाहीर झालेला आहे. प्रथम आलेले विद्यार्थी विद्यार्थिनी जर बघितलं तर खुल्या गटामधून आशिष बारकुल, मागासवर्गीय गटातून महेश जमदाळे आणि महिलांमधून स्वाती दाभाळे. हे असं परीक्षेत विचारलं जात नाही, पण हा काल निकाल आलेला आहे, हे त्याच्याकरता एक महत्वाचं आहे. 136 पदांसाठीची ही परीक्षा होती. आता जी <clears throat> 2 दिवसांनी आहे, म्हणजे असं नेहमीच घडतं की प्रिलियमच्या 1-2 दिवस अगोदर किंवा प्रिलियमच्या संध्याकाळी सुद्धा निकाल लावलेले आहेत राज्यसेवेने. सो हा एक महत्वाचा निकाल आपल्यासाठी होता. सो ह्या गोष्टी थोड्या इन्स्पायरिंग असतात, सो तुम्ही ते बघू शकता. बट सेल्फ इन्स्पायरेशन हे कधीही फार महत्वाचं असतं. संपादकीयमध्ये संरक्षण मंत्रालयाच्या तरतुदींमध्ये घसरण होते दिवसेंदिवस दरवर्षी, याच्या संबंधीचं संपादकीय आलेलं आहे. जरी तुम्ही 2019-20 मध्ये आपण बघितलं होतं की प्रथमच 3 लाख कोटींचा आकडा संरक्षण मंत्रालयाच्या तरतुदींनी पार केलेला आहे, पण जर जीडीपीशी याची तुलना केली तर ती दिवसेंदिवस घसरते. म्हणजे 2010 मध्ये 1.9 होतं जीडीपीच्या तुलनेमध्ये टक्केवारी, 2019-20 मध्ये 1.43% आहे. आपण कितीतरी न्यूज बघतो की आपल्याला जहाज पाहिजेत पण खरं पैसेच नाहीये, हेलिकॉप्टर पाहिजे, पुरेसे तरतूद नाहीये, या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि त्याचा रेफरन्सेस इथे येतात. सो जीडीपीच्या याच्यात हे कसं वर्कआउट होतं या संबंधीचं तुम्ही कंप्लीट जे काही संपादकीय आहे ते टेलिग्रामच्या चॅनलवर आपल्या वाचू शकता. सो ते तिथं पोस्ट केलेलं आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT जे नाव आपल्या युट्यूबचं आहे तसंच तसं तुम्ही टेलिग्रामवर टाईप करा किंवा प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक आहे. बऱ्याच लोकांना ते चॅनल सापडत नाही कारण आपल्या नावाने बरेचसे फेक चॅनल्स लोकांनी सुरू केलेले आहेत. त्याच्यानंतर वॉल्टर मुंक नावाची व्यक्ती आहे, हे सागरी संशोधन करणारे शास्त्रज्ञ होते, यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे भौतिक शास्त्रामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईनला जेवढा स्कोप आहे तेवढा त्यांचा वॉल्टर कुक यांचं सागरी संशोधनामध्ये काम आहे. एल निनो अल निनो त्या संबंधीचं त्यांचं निधन झाल्यामुळे तो सगळा इश्यू न्यूजमध्ये होतो. सो वॉल्टर मुंक लक्षात ठेवा. पुडुचेरीचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्र्यांचं धरणं आंदोलन सुरू आहे बघा, की आता एक याच्याबरोबर एक दुसरी न्यूज पण आहे आजच्या पेपरला की दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये याचिका होती की दिल्लीला अधिकार देण्यात यावे, म्हणजे चतुर्थ वर्ग कर्मचाऱ्याच्या बदलीचे अधिकार सुद्धा दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये मग आम्ही आपनी ही याचिका टाकली होती की कशा पद्धतीने आम्ही वर्कआउट करतोय बाबा आजच्या डेटमध्ये, कसं सरकार चालवतो आम्ही, कारण आम्हाला काय नाही प्रत्येक वेळेस नायब जे काही हे असतात नायब जंगचा आणि त्यांचा इश्यू झाला होता की लेफ्टनंट गव्हर्नर जो दिलेला असतो त्याच्याबरोबर जाऊन ते वर्कआउट करावं लागतं. जसं नायब राज्यपाल इथं पण आहे किरण बेदी पुडुचेरीसाठी, की त्यांची नकारात्मक भूमिका आणि तिच्यामधूनच पुडुचेरीचे मुख्यमंत्री आणि मंत्र्यांचे धरणं आंदोलन आणि त्यांच्या पक्षाचे जे आमदार आहे हे सर्व काळे शर्ट घालून तिथं बसलेले आहेत.
तो निषेध आणि ते सगळ्या गोष्टी. सो पुडुचेरी आणि दिल्लीचं जे काही आर्टिकल आहे 330 239A ते 2-3 वेळा विचारलं MPSCने प्रिलियम्समध्ये. सो पुडुचेरीच्या बाबतीतही लक्षात असू देत, नायब राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये हे अशा गोष्टी होत असतात. सो यांचा सुसंवाद टिकावा आणि तिच्यातून गव्हर्नन्स चांगलं होणं ही काळाची गरज आहे, पण ते दिसत नाही आपल्याला. बऱ्याचदा पक्ष वेगवेगळे असल्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी होतात, पण पक्ष एक असल्यानंतर पण संघर्ष आपल्याला बघायला मिळतो. शीला दीक्षित ज्यावेळेस दिल्लीच्या CM होत्या त्यावेळेस केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, तरी सुद्धा त्यांनी पण ते खूप प्रयत्न केले होते की पोलीस वगैरे सगळं दिल्लीच्या CMच्या अंडर यावं, पण ते वर्कआउट झालं नाही त्यावेळेस सुद्धा. आणि आता आप आणि BJP म्हटल्यानंतर तो विषयच येत नाही वर्कआउट होण्याचा. त्याच्यानंतर वंदे भारत नावाची जी एक्सप्रेस आहे, म्हणजे जी ट्रेन 18, तिला वंदे भारत असं नाव दिलं. आपण याचे रेफरन्सेस बघितले होते. आज पंतप्रधानांच्या हस्ते हिचा आरंभ होणार आहे. देशातील पहिली सेमी हायस्पीड ट्रेन आहे ही. दिल्ली ते वाराणसी अंतर फक्त 9 तास 45 मिनिटांमध्ये ही ते करणार आहे. त्याच्यानंतर रुपयामध्ये मोठी घसरण झालेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात उंचावत असलेल्या खनिज तेलामुळं डॉलर हा भक्कम होत चाललेला आहे आणि 36 पैशांनी घसरत रुपया 71.16 पर्यंत खाली आलेला आहे. आपल्याला विचारलं होतं म्हणजे रुपया वधारणं आणि रुपयाची घसरण होणं याची कारणं काय असतात ती आपल्याला माहीत पाहिजे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सगळं जे काही ते डॉलरमध्ये होत आहे आणि रुपयाची एवढं खाली घसरण होणं नक्कीच अर्थव्यवस्थेसाठी चांगली गोष्ट नाहीये. मुंबई आणि शिवाजी पार्क, मुंबई शिवाजी पार्कमध्ये पहिली जागतिक मल्लखांब स्पर्धा होणार आहे बघा. आजपर्यंतची पहिली मल्लखांब स्पर्धा होते, पण थोडा वादाचा इश्यू आहे इथं. ह्या स्पर्धेसाठीचा जो काही निधी आहे तो म्हणजे जेवढा खर्च येणं अपेक्षित आहे तो 1.75 कोटी म्हणजे 1.75 कोटी एवढा खर्च अपेक्षित असताना फक्त 50%च निधी उपलब्ध होऊ शकला आहे आयोजकांना. आणि याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे की खरंच तेवढ्या ताकदीचे किंवा तेवढ्या क्षमतेचे, त्या क्वालिटीचे, गुणवत्तेचे मल्लखांबपटू येतील का जगातून, आणि तुम्ही हे घेण्याचा अट्टाहास आपण का करतोय. याच्यामध्ये सर्वात प्रथम जर्मनीचा संघ दाखल झालेला आहे मुंबईमध्ये. रुथ अँझनबर्गर ही जी महिला आहे हिने 7 वर्षामध्ये जर्मनी आणि ऑस्ट्रियामध्ये 400हून अधिक मल्लखांबपटू घडवलेले आहेत. आणि ती भारतामध्ये जवळपास 7 वर्ष शिकली आणि त्याच्यानंतर त्यांनी तिकडे जाऊन काम केलेलं आहे. ती आता एक 6 लोकांची म्हणजे 4 मुलं आणि 2 मुलींची टीम घेऊन आलेली आहे. आयोजनाचा विषय जर घेतला तर 16-17 फेब्रुवारी म्हणजे शनिवार रविवार, उद्या आणि परवा ही सगळी स्पर्धा होणार आहे, जागतिक मल्लखांब स्पर्धा. पण आता यांच्या समोर मेजर प्रश्न जो उभा राहिला आहे तो फायनान्स संबंधीचा आहे. सो बघूया येत्या काळात हे कसं वर्कआउट होतं. पण ही पहिली जागतिक मल्लखांब स्पर्धा असल्यामुळे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि मल्लखांब हा खरं तर महाराष्ट्राच्या मातीतला खेळ असल्यामुळे जर याला जागतिक वलय प्राप्त होणार असलं तर नक्कीच हे येत्या काळात महाराष्ट्राच्या खेळाडूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी चांगलं असेल. महाराष्ट्र टाइमचा जो संपादकीय आहे तिच्यामध्ये अमेरिका हवामान बदलांसंबंधी आलेला आहे. बा की आतापर्यंत आपण जागतिक हवामान भारताच्या बाबतीत बघतो, हे टिपिकल अमेरिकेवर आर्टिकल आहे आणि खूप महत्वाचं आहे की कशा पद्धतीने अमेरिकेमध्ये हवामान बदल होतोय आणि तिच्यामध्ये ट्रम्प सारखी जी व्यक्ती की ती त्याच्याकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक करते की त्यांना ते कळतच नाहीये. सो ते डिपेंड आहे. आणि त्याच्यामधून अमेरिका हवामान बदल या संबंधीचं तुम्हाला कम्प्लीट जे संपादकीय आर्टिकल आहे ते तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता, ते पोस्ट केलेलं आहे टेलिग्रामवर. 2018 वर्ष जर बघितलं तर 1980 नंतरचं अमेरिकेच्या बाबतीत सर्वाधिक तप्त वर्ष म्हणून हे मानलं गेलं. सर्वाधिक ओलचिंब वर्ष सुद्धा अमेरिकेच्या बाबतीत मानलं गेलं, कारण तिथं खूप पाऊस सुद्धा पडला. सर्वाधिक वनवे अमेरिकेमध्ये पडलेले आहेत. सो हे सर्व अमेरिकेच्या बाबतीत आहे 2018. ट्रम्प यांचं ट्विट जर बघितलेत तुम्ही तर हवामान बदल ही अफवा आहे, पॅरिस करारातून बाहेर पडणारा देश आहे अमेरिका, क्योटो प्रोटोकॉलमध्ये पण त्यांनी वर्कआउट केलेलं नाहीये. सो अमेरिका आपापल्या शर्तीवर चालणार आणि फक्त म्हणजे रिसोर्सेस कसे वापरता येतील, बाकीच्या देशांसाठी नियम बनवायचे, त्याचं चौकीदार बनायचं, अशा पद्धतीने काम अमेरिकेने आधीपासून केलेलं आहे. दुसरं एक महत्वाचं ट्विट बघा यांचं, तापमान वाढतंय म्हणता आणि इथं बर्फ पडतोय. उत्तर अमेरिकेमध्ये जेव्हा खूप बर्फ पडला त्यावेळेस हे ट्रम्प यांचं ट्विट आहे. म्हणजे हिच्यावर हसावं की रडावं हे कळत नाही. तात्यांना वेदर आणि क्लायमेट हिच्यातला फरकच कळत नाही. हा ट्रम्प नावाचा जो व्यक्ती, आता बऱ्याचदा हे असं असतं की दाखवताना असं दाखवलं जातं की मला कळत नाहीये, पण हे जाणीवपूर्वक केलेलं असतं. म्हणजे आम्हाला पाहिजे ती डेव्हलपमेंट, आम्हाला पाहिजे तशा पद्धतीनेच आम्ही रिसोर्सेस वापरू आणि त्याचा जो काही इम्पॅक्ट होणार आहे क्लायमेटवर त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार नाही, अशा पद्धतीने ही गोष्टी असतात. सो डिपेंड, पण एवढं तर क्लिअर आहे की ह्या ट्विटवरून आपल्याला एवढं कळतं की वेदर आणि क्लायमेट या दोघांमधला फरक ट्रम्प तात्यांना कळत नाही हे स्पष्ट होत आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. या संबंधीचं आता 2 दिवसावर आपली राज्यसेवेची पूर्वपरीक्षा येऊन ठेपलेली आहे, तरी सुद्धा अजून ज्या लोकांनी किंवा खूप फ्रेशर आहे, काही वाचलेलंच नाही बाबा काय करू आता, तर टेलिग्रामवरून आमची 50 पेजची जी वर्षभराची जी काही करंटची नोट आहे ती एकदा नजरे खालून घाला, त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. याची ई कॉपी मी परत आज पोस्ट करेल. हार्ड कॉपी तुम्हाला सदाशिव पेठेमध्ये वेदांत झेरॉक्सवर मिळून जाईल, किंवा ई कॉपी तुमच्या हातात आली तर ते डिपेंड करतं, तुम्ही कुठूनही प्रिंट काढू शकता, no issue about that. Doctor Sushil spotlight जसं इथं लिहिलेलं आहे त्याच नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, असंच टाईप करायचं, इथं डॉट वगैरे नाही, याच्यात कुठल्याही पद्धतीने स्पेस पण नाही आहे. सो डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचं काही सजेशन असलं ते कमेंट बॉक्समधून. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.